धुळे साक्री रोड परिसरात ट्रॅव्हल्स चालकाची चाकूच्या धाक दाखवून एन्ट्री फीच्या नावाने लूट करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. गेल्या काही दिवसापासून धुळे शहरातील साक्री रोडवर जाणाऱ्या ट्रॅव्हल्स चालकांना लुटण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून बाहेरगावाहून येणाऱ्या ट्रॅव्हल्स चालकांना चाकूच्या धाक दाखवून त्यांच्याकडून पाचशे रुपये एंट्री फी वसूल केली जात असल्याचे साक्री रोड परिसरातील सीसीटीव्ही व्हिडिओ धुळे शहरात सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. हा सीसीटीव्ही व्हिडिओ एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजेचा आहे. त्यात चाकूच्या धाक दाखवून वसुली करणारे लुटारू सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. या व्हायरल व्हिडिओच्या धुळे शहर पोलिसांनी चांगली दखल घेत एकाच्या साक्री रोड परिसरातून मुसक्या देखील आवळल्या आहे. हा प्रकार गेल्या कित्येक दिवसापासून सर्रासपणे सुरू होता, परंतु एका ट्रॅव्हल्स चालकाने आपल्या वाहनामध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हा सर्व प्रकार कैद झाल्यानंतर त्याने हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला आणि त्यानंतर या व्हायरल व्हिडिओची पडताळणी करून या लुटारूंच्या टोळीमधील एकाच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत, तर दुसरा लुटारू सध्या फरार आहे. त्याचा देखील शोध पोलीस घेत आहे.
एंट्री पाँच सौ, एंट्री पाँच सौ, पाँच सौ.
पाच सौ, पाच सौ.
सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है. पाँच सौ दे दे प्रेम से. थोड़ा
जल्दी जल्दी दे.
जल्दी दे, गाड़ा है और हमारे, चल.
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना रे, पीछे दे दे.
ये गाड़ी पैसे दे जल्दी, चल. अरे दे रे, पाचशे दे रे.
दे ना रे.
अरे का कुठला? पाचशे दे, पाचशे. अरे पाचशे.
पाचशे दे रे.
बंडल काढू वाटेंग मग काढून बंडल काढू का?
दे रे.
हे पाय, पाचशे दे. ए, नाही रे, नाही रे. ए, पाचशे दे रे गुपचूप.
दे पाचशे दे ना, पटकन दे ना.
गुपचूप मध्ये.
दे पाचशे दे.
जास्त नाही पाहिजे का?
दे त्या दे ना, पहिले पाचशे दे.
हा, तू त्या दे पाचशे. हा, तू पाचशे तर दे लगेच ना. चल चल, चुप चल.